नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Sital Tongase. समाजाचं आपल्याला काहीतरी देणं लागतं आणि म्हणून डॉक्टर टोंगसे होमियोपॅथी आणि काही संस्था आहेत ज्यांचं कोलॅबरेशन करून आम्ही ही जी रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारी होमिओपॅथिक औषध आहे, ज्याचं नाव आहे आर्सेनिकम अल्बम, याचं वितरण सुरू केलं, जेणेकरून लोकांपर्यंत ही औषध पोहोचली पाहिजे, एक जागरूकता निर्माण झाली पाहिजे. याची किंमत तसं पाहता भरपूर आहे, पण आपल्या लोकांसाठी ही उपलब्ध व्हावी म्हणून एवढ्या कमी किमतीत काही काळासाठी, अल्पकाळासाठी ही उपलब्ध केलेली आहे. मला बाहेरगावचे काही फोन येत आहेत, सो म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही ही जी मेडिसिन आहे ही तुमच्या गावात, तुमच्या ठिकाणी जे होमिओपॅथिक डॉक्टर असतील त्यांच्याशी संपर्क करूनच घ्या. इथून आम्ही तुम्हाला ते पुरवू शकत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची जर दुसरी कुठली होमिओपॅथिक औषध सुरू असेल तर त्याच्यासोबत ही औषध घेण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुमच्या मनाने ती औषध घेऊ नका, कारण कुठल्याही दोन औषधी सोबत जर आपल्याला घ्यायच्या असल्या तर त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेतल्या गेल्या पाहिजे. तर मग तुम्हाला जर इम्युनिटी वाढवायची असेल तर होमिओपॅथीचं हे जे औषध आहे ज्याने तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढते ते नक्की घ्या, तुमच्या डॉक्टरांना भेटा आणि खुश राहा, आनंदी राहा आणि कोरोनाशी फाईट करा. धन्यवाद.